नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव रत्नदीप आणि आज आपण आलो आहोत Mauli Abhyasika M I D C Baramati येथे. आज आपण इथल्या विद्यार्थ्यांसोबत एक quiz खेळणार आहोत की ज्याचं नाव आहे KNOWLEDGE QUIZ कट्टा. तर या विद्यार्थ्यांना आपण तीन प्रश्न विचारणार आहोत आणि या तीन प्रश्नांची उत्तरं जर त्यांनी अचूक दिली तर त्यांना मिळणार आहे एक चांदीचा गणपती आणि काही स्पर्धा परीक्षांची पुस्तकं. चला तर मग इथल्या विद्यार्थ्यांसोबत खेळूया KNOWLEDGE QUIZ कट्टा. त्याच्यामध्ये तुम्ही अ, ज्याला प्रश्नाचं उत्तर बरोबर येतंय त्यानेच फक्त हातवरती करायचं आहे, त्याला संधी दिली जाईल आणि त्याचं उत्तर समजा चुकलं तर मग पुढच्या याला संधी दिली जाईल. पण काय आहे, तुम्ही असं केओस केला, गडबड केलं किंवा प्रॉम्प्टिंग केलं किंवा कुणी वाचून उत्तर सांगितलं तर ते प्रश्न बाद करण्यात येईल. ठीक आहे, तर आपण स्पर्धेला सुरुवात करतोय. माझा सगळ्यात पहिला प्रश्न आहे, अंदमान समूहातील कोणत्या बेटांवरती भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी आहे? सगळ्यांनाच येते उत्तर, व्हेरी गुड. हा, तुम्ही सांगा.
बॅरन बेटावर.
बॅरन बेटावरती. उत्तर अगदी बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवायच्यात. अं, तिकडं तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आला ते सांगा.
आम्ही सोलापूरमधून आलो आहे. माझं नाव विशाल वांगे.
विशाल भांगे यांना आता आपण पुढचा प्रश्न विचारणार आहोत. अं, या- यांच्यासाठी पुढचा प्रश्न आहे की अनुवंशशास्त्राचे संशोधक कोण आहेत? Who is the father of hereditary science? कोणाला येते उत्तर? ठीक आहे, सरांना येते. उत्तर सांगा.
मेंढले.
हा, सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. अनुवंशशास्त्रज्ञाचे फादर आहेत मेंडेल.
सोलापूर.
अ, स- समाधान सरांसाठी जोरदार टाळ्या एकदा होऊन जाऊ द्या. समाधान सरांसाठी अ, या पुढचा प्रश्न आहे, अ, सातारा जिल्ह्यामध्ये असणारा एक सुप्रसिद्ध धबधबा ज्याचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. कुणी प्रॉम्प्टिंग करायचं नाही.
ठोसेघर. ठोसेघर.
सरांसाठी जोरदार टाळ्या. दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर सरांनी एक अगदी बरोबर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न जो आहे, जर पुढच्या प्रश्नाचं उत्तर सरांनी अगदी बरोबर दिलं तर त्यांना मिळणार आहे एक चांदीचा गणपती. चला तर मग आता हा एकदम मस्त असा प्रश्न असणार आहे, सगळ्यांची उत्सुकता अगदी ताणलेली आहे. आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे, मानवी डोळ्यांचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? हा एस ओ दोन हजार तेरा मध्ये विचारलेला प्रश्न आहे. इरिस. जोरदार टाळ्यांनी सरांनी जिंकलेला आहे एक चांदीचा गणपती. गणेशोत्सवाच्या काळामध्ये गणपती वेळा म्हणजे खूप आता यंदा सरांचं सिलेक्शन आहे बघा, जोरदार टाळ्या. यानंतर पुढचा प्रश्न आपण विचारणार आहोत. अ, या भागात झालेला, पलीकडच्या भागामध्ये मी येतो, थोडीशी जागा द्या. हा प्रश्न आहे, महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस चा विजेता कोण आहे? हा, मी येतो तुमच्याकडे. हा सांगा.
शिवराज राक्षे.
शिवराज राक्षे हे उत्तर बरोबर आहे.
माझं नाव सुनील रावसाहेब सायकर, नगरचा आहे.
हा, अहमदनगरवरून आलेले अ, सुनील सर आहेत आपल्यासोबत. अ, या सरांना आपण दुसरा प्रश्न विचारत आहोत की अ, इंग्लंडला भेट देणारा पहिला भारतीय कोण? हा दुसरा प्रश्न आहे सरांसाठी. उत्तर येते?
नाही सांगू शकत.
नाही सांगतायत, थोडा प्रयत्न केला तर.
इंग्लंडला भेट देणारा सगळ्यात पहिला भारतीय कोण? तुम्हाला एक क्ल्यू देतो, अठराव्या शतकामध्ये त्यांचं काम खूप मोठं आहे
नाही नाही सांगत.
आणि ते एक राजे होते, म्हणजे राजघराण्यातले. ओके, ठीक आहे. यानंतर ठीक आहे, बसा. यानंतर पुढचा प्रश्न आहे की आता हा सगळ्यात सोपा प्रश्न आहे, शिखराची उंची किती आहे? थांबा, प्रॉम्प्ट कोणी करायचं नाही, मॅडम सांगा. सोळाशे शेहेचाळीस. मॅडमसाठी जोरदार टाळ्या. सोळाशे शेहेचाळीस फूट का काय?
हा?
फूट सेंटीमीटर?
मीटर.
सोळाशे शेहेचाळीस मीटर, अगदी बरोबर उत्तर आहे. मॅडमचं नाव आणि गाव?
हर्षला सतीश गरुड लवळे.
हा, तर हर्षदा मॅडमसाठी पुढचा प्रश्न आहे, दक्षिण मध्य सह्याद्री आणि या दरम्यानची जी खिंड आहे त्या खिंडीचा काय नाव आहे? सह्याद्री पर्वत हा दोन भागांमध्ये विभागलेला आहे, तर त्याच्यामधली जी खिंड आहे त्या खिंडीचं काय नाव आहे? भूगोलातला प्रश्न आहे हा. नाही सांगतायत? ठीक आहे, thank you. यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या सगळ्यांसाठी, धबधब्यावरचाच पुढचा प्रश्न आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या लोकांना लगेच येईल तो. अहमदनगरमधला सगळ्यात फेमस धबधबा कोणता आहे, जिथं इतिहास पिक्चरचं शूटिंग झालं होतं? अजय देवगणचा पिक्चर आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सगळ्यात फेमस धबधबा कोणता आहे? नाही, अहमदनगरमधले होते ना आता दोन तीन कार्यकर्ते, यायला पाहिजे. ओके, ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र केसरी दोन हजार बावीस चा विजेता कोण आहे? हा सांगा, उभं राहून सांगा. नाही, झालंय तुमचं. हा सांगा. पृथ्वीराज पाटील हे उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या. सर आपलं नाव?
वैभव तोरे बा.
वैभव सरांसाठी जोरदार टाळ्या, भवानीनगरचे आहेत ते. यानंतर सरांसाठी पुढचा प्रश्न आहे की येरळा नदी ही कुठल्या नदीची उपनदी आहे? येरळा नदी ही कुठल्या नदीची उपनदी आहे? नाही सांगतायत. ओके, महाराष्ट्रामधली एक प्रमुख नदी आहे ती, जिचा उगम साताऱ्यामध्ये होतो. ठीक आहे, बसा सर. ठीक आहे सर, जोरदार टाळ्या सरांसाठी. कृष्णा हे उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे त्यांच्यासाठी, ते म्हणजे महाराष्ट्राचा कुठला आहे?
राज्यपक्षी माहिती आहे का ते?
ते त्याचं नाव फुलपाखरू आहे, पण त्याचं डिटेल नाव काय आहे अजून तुम्हाला?
ब्लू मॉर्मॉन ना?
अगदी बरोबर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या. ब्लू मॉर्मन हे उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतर सरांसाठीचा तिसरा प्रश्न असणार आहे. सरांनी जर तीन प्रश्नाची उत्तर बरोबर दिली तर सरांना मिळ- काय मिळणार आहे? चांदीचा गणपती मिळणार आहे सरांना आणि स्पर्धा परीक्षांची पुस्तकं मिळणार आहे. सरांसाठीचा पुढचा प्रश्न आहे की भारत सगळ्यात जास्त कोणत्या देशातून पामतेलाची आयात करतो?
पामतेल.
पामतेल. पामतेल कशासाठी वापरतात?
पामतेल असं खाण्यासाठीच.
बरोबर, खाण्यासाठी वापरतात, पण कोणत्या देशातून आयात करतो भारत?
थोडी हिंट द्या की.
नाही, हा तिसरा प्रश्न आहे, त्याला हिंट नसते.
Saudi Arabia.
Saudi Arabia उत्तर चुकलेलं आहे. तरी पण सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. दोन प्रश्नांचे उत्तर सरांनी विचारणार आहे की अगदी सोपा प्रश्न आहे आणि नुकताच साजरा पण झालेला आहे तो दिवस, की कृषी दिन हा महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो, तर तो कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ठीक आहे सर.
एक जुलै.
एक जुलै हे उत्तर अगदी बरोबर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या. कोकण रेल्वे मधला सर्वात मोठा बोगदा?
कुरबुडे.
अगदी बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर वन लाईनर अगदी बरोबर दिलेलं आहे. आता तिसरा प्रश्न खूप सस्पेन्स वाढवणार आहे. तिसरा प्रश्न त्यांच्यासाठी आहे की राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये चुनखडीचं उत्पादन सगळ्यात जास्त होतं?
अमरावती.
नाही, सरांचं उत्तर चुकलेलं आहे. अगदी थोडक्यात सरांनी थोडी गडबड केली, जरा विचार करायला पाहिजे होता. त्याच्या शेजारचाच जवळपासचा जिल्हा होता. ठीक आहे, सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आता पलीकडच्या लाईन मध्ये येणार आहे मी. सी एच फोर आपण सगळ्यांनी नाव ऐकून आहे, सी एच फोर. तर तो सी एच फोर वायू, त्याला मराठीमध्ये काय नाव आहे? पाठीमागे तुम्ही हा सांगा. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. मिथेन, सी एच फोर हा मिथेन आहे. आणि वायूशी निगडीत असलेलाच सरांना दुसरा प्रश्न आहे की तुम्ही जे वेफर्स खाता, चिप्स, कुरकुरे खाता, त्याच्यामध्ये कोणत्या वायू टाकला जातो?
नायट्रोजन.
दुसरं पण प्रश्नाचं उत्तर सरांनी अगदी बरोबर दिलेलं आहे. जोरदार टाळ्या. आता तिसरा प्रश्न खूप इंटरेस्टिंग असणार आहे. भारतातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणतं आहे?
सागवेश्वर. सागवेश्वर.
सागरेश्वर हे सरांचं उत्तर बरोबर आहे आणि सरांनी जिंकलेला आहे चांदीचा गणपती. जोरदार टाळ्या सरांसाठी. या लायब्ररीमध्ये दोघा जणांनी ते बक्षीस मिळवलेलं आहे. ठीक आहे. दर शंभर वर्षांनी एखादा सण साजरा केला जातो, बरोबर आहे. तसाच साठ वर्षांनी साजरा केला जातो, त्याला काय म्हणतात?
अ, हिरक महोत्सव साजरा करतात. अगदी बरोबर आहे. मॅडमसाठी जोरदार टाळ्या. अ, मॅडम तुमचं नाव?
अमृता माळी.
अमृता माळी मॅडमनी अगदी उत्तर बरोबर दिलेलं आहे. या- त्यांच्यासाठी दुसरा प्रश्न आहे की भारतीय राष्ट्रध्वजाची अ, रचना कोणी केली? भारतीय राष्ट्रध्वज जो आहे आपला, त्याची रचना कोणी केली? नाही, कोणाला येते? मला वाटतं आता पलीकडच्या लाईनसाठी थांबा, आता ह्या लाईनसाठी प्रश्न आहे. अ, भारतामधलं सर्वात पहिलं ऑर्गॅनिक स्टेट कुठलं आहे? सेंद्रिय राज्य. हा सांगा सर. सिक्कीम हे उत्तर अगदी बरोबर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या. अं, सर तुमचं नाव आणि पत्ता?
अविनाश मराठ, सोलापूर.
अविनाश सरांसाठी अं, पुढचा प्रश्न आहे की भारतामधील पहिले राष्ट्रीय संग्रहालय कुठे उघडण्यात आले?
दिल्ली.
नाही, सरांचं उत्तर चुकलेलं आहे. ह्या लाईन मध्ये कोणाला येते? तुम्हाला येते? नाही. भारतातील सर्वात पहिलं म्युझियम संग्रहालय कुठं उभारण्यात आलं? नाही. तुम्हाला? नाही. हैदराबाद नाही. हा सांगा सर. कोलकाता नाही सर. सगळ्यांनी एक एक राज्य सांगा म्हणजे कोणातरी बरोबर आहे. तसं नाही. अं, याचे रासायनिक चिन्ह काय आहे? हा सांगा सर. हा, सरांसाठी जोरदार टाळ्या. सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. अं, सर तुमचं नाव आणि पत्ता?
यशवंत मार्कड, करमाळा.
अं, करमाळ्याचे यशवंत सरांनी उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. अं, राजस्थानमधील दिलवारा मंदिर हे कोणत्या धर्माचे आहे?
जैन.
अं, बरोबर आहे, पण प्रॉम्प्टिंग केलं इथं एक जणांनी, त्यामुळे हा प्रश्न रद्द होणार आहे. पुढचा प्रश्न आहे की जागतिक कर्क दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? वर्ल्ड कॅन्सर डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? नाही सांगताय. ठीक आहे, कोणाला येते हात वरती करा या लाईन मध्ये. हा सांगा. चोवीस मार्च नाही. सांगा. तेवीस मार्च पण नाही. थोडा अलीकडचा महिना आहे. सांगा. चौदा फेब्रुवारीला नाही.
शिंदे शिंदेला घ्यावं कॅमेरा.
यानंतर अ, कांतारा चित्रपट माहिती असेल, त्या कांतारा चित्रपटामध्ये अ, त्याचा डायरेक्टर कोण आहे, निर्माता कोण आहे त्याचा, ज्यांना नुकताच राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला? <laughs> सांगा सर तुम्ही. अगदी बरोबर आहे, त्यांच्यासारखे दिसतात सर. रिषभ शेट्टी हे अगदी बरोबर उत्तर आहे. या यानंतर सरांसाठी अ, पुढचा प्रश्न आहे की अ, वाघांसाठी प्रसिद्ध असणारे इंद्रावती अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे?
छत्तीसगड.
काय वाटतंय तुम्हाला? उत्तर बरोबर आहे का? छत्तीसगड बरोबर आहे उत्तर. सरांसाठी जोरदार टाळ्या. अ, यानंतर घटनेच्या एकोणऐंशीव्या कलमानुसार संसदेमध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो? ह्या ह्या वर्षी तुझी फिक्स पोस्ट आहे भावा. घटनेच्या एकोणऐंशीव्या कलमानुसार संसदमध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो? नाही, ह्याचं उत्तर आहे राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा याचा समावेश होतो. ठीक. यानंतर आपण अजून एक राऊंड खेळणार आहे आणि मग कार्यक्रम संपेल. अं, आणखी एक प्रश्न आहे की सासू या शब्दाचं अनेक वचनी शब्द काय आहे? <laughs> प्रॉम्प्टिंग नाही करायचं सर. ठीक आहे, ओके, ठीक आहे. हा प्रश्न रद्द होईल. याच्या पुढचा प्रश्न आहे की आपल्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमध्ये कोणता वायू असतो? हा सांगा.
ब्युटेन.
ब्युटेन हे सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. प्रोपेन आणि ब्युटेन दोन्हीचं मिक्सचर असतं, कारण ब्युटेन वायूला स्वतःच असा वास नसतो, त्यामुळे त्यात ऍड केला जातो वास, आता गॅस लीक झालेला आपला समजावा त्याच्यासाठी. तर सर तुमचं नाव?
माझं नाव अजिंक्य वसेकर.
अजिंक्य सर. आणि गाव सर?
सोलापूर.
सोलापूरचे अजिंक्य सर, त्यांनी उत्तर बरोबर दिलंय. सरांसाठीचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानमंडळातील कायम सभागृह कोणते आहे?
विधान परिषद.
अ, सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दोन प्रश्नांची उत्तर सरांनी अगदी बरोबर दिलेत. आणि तिसरा प्रश्न सरांसाठी असा आहे की पेंग्विन हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? पेंग्विन हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? नाही सांगतायत. बरोबर. काय तुम्हाला पेंग्विन विषयी काय माहिती आहे? ओके,
सस्तन असायचं ना?
अ, सर, ह्याचं उत्तर असं आहे की पेंग्विन हा मॅमथ आहे जो अंडी देतो आणि तो प्राणी नसून तो पक्षी ह्या कॅटेगरीमध्ये येतो, त्यामुळं हे उत्तर चुकलेलं आहे सरांचं. एकदा जोरदार टाळ्या आणि धन्यवाद, तुम्ही ह्या स्पर्धेमध्ये खूप चांगल्या प्रकारे सहभाग घेतला आणि विजेत्यांना या ठिकाणी बक्षिसांचं वितरण होणार आहे. तर स-, सर्वात पहिले मी जे विजेते आहेत स्पर्धेचे त्यांना पुढे बोलवतो या बाजूला, त्यांनी इकडे यायचं आहे. के आर ए ज्वेलर्स तर्फे गिफ्ट मिळत आहे चांदीचा दोघांना. ओपन करून दाखवतो. ओके
अं, कार्यक्रम खूप चांगला होता आणि मुलांना याचा फायदा नक्कीच होईल. आणि आता आठवड्यातून असं आठवड्यातून दोन वेळा कार्यक्रम घेणार आहे. हां, त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती भेटेल आणि उत्साह वाढेल मुलांचा महत्त्वाचा.
ओके. आणखी एक एक रोजगार कट्टा नावाचा चॅनल आहे. सगळ्यांचा मोबाईल असेल तर सगळ्यांनी युट्यूब ओपन करायचं आता.
येणाऱ्या काळात आम्हाला ह्याचा नक्कीच फायदा होईल. पोलीस भरती आणि इतर सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी आम्हाला फायदा होईल. ह्या हिशोबाने घेतलेला कार्यक्रम अगदी चांगला होता, चांगला वाटला आम्हाला.
रोजगार कट्टा मित्रांनो, ह्या चॅनलविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. रोजगार कट्टा हा चॅनल जो आहे त्या चॅनलवरती दररोज एक नोकरीची बातमी आपण त्याच्यावरती टाकत असतो, नोकरीच्या वेगवेगळ्या संधी. तर तुम्ही बघताय की संपूर्ण देशामध्ये बेरोजगारीचं प्रचंड भयानक संकट आहे. एम पी एस सीच्या स्पर्धा परीक्षा असतील कुठं तर फार कमी जागांसाठी खूप जास्त मुलं त्यासाठी कॉम्पीट करत असतात. तर त्यांना जास्तीत जास्त नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, म्हणजे शासकीय असेल, निमशासकीय असेल किंवा प्रायव्हेटमध्ये असेल, दररोज एक नोकरीची संधी त्यांना या निमित्तानं उपलब्ध होणार आहे. तर दररोज रोजगार कट्ट्याच्या व्हिडिओ बघा, रोजगार कट्टा चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या सर्व लोकांसोबत सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला तुम्ही भविष्यामध्ये तुम्ही एक उच्च अधिकारी म्हणून ज्यावेळेस प्रशासनात जाल त्यावेळेस तुमच्या हातून या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेची सेवा हो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. नमस्कार, धन्यवाद.